अमरावतीच्या सातुर्णा परिसरातील प्लॉटसमोर रस्त्यावर केलेले अतिक्रमण मनपाद्वारे हटवण्यात आले. अमरावती शहरातील सातुर्णा परिसरात काही भागात असलेल्या खाली प्लॉटसमोर अतिक्रमण करून कच्च्या स्वरूपाची घरे बांधण्यात आली होती. प्लॉटधारकांच्या तक्रारीवरून व जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने त्या ठिकाणी अतिक्रमणची कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये मनपा अतिक्रमण विभागाने पोलिसांचा बंदोबस्त घेऊन अतिक्रमण काढले. अतिक्रमण केलेल्या नागरिकांनी सुद्धा मनपा अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांना सहकार्य केलं.
माननीय आयुक्त महोदय, माननीय उपायुक्त प्रशा यांच्या आदेशान्वये आज दिनांक तेरा पाच दोन हजार पच्चीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून सातुर्णा येथील एम I D C जे परिसर आहे त्या परिसरामध्ये औद्योगिक वस वसाहत संस्थेच्या प्लाट क्रमांक बी सिक्स्टी नाईन आणि बी सेवन्टी या प्लाटच्या समोर आणि जवळील काही तेथील रहिवासी लोकांनी कच्चे पक्के स्वरूपाचे बल्ली बासे टाकून त्यांनी अतिक्रमणची झोपड्या बांधून ते अतिक्रमण केले होते. ते अतिक्रमणमुळे त्यावर प्रशासकीय मंजुरी घेऊन आणि ए डी टी बी वगैरे आणि संबंधित उपअभियंता यांचे अहवाल प्राप्त झाल्याने त्यावर प्रशासकीय मंजुरी प्राप्त झाल्याने त्या त्यावर आज नियमानुसार आज माननीय पोलीस आयुक्त महोदय यांच्या कार्यालयातून जे अतिरिक्त पोलीस बंधन मिळालेला होता त्या त्यांचे सहकार्याने आज सदर कारवाई ते करण्यात आलेली आहे आणि त्या रहिवासी लोकांनी सुद्धा आम्हाला कारवाई करता वेळी.